लोकशाहीचा रस्ता येईल का नाही याची चिंता लोकांना वाटत होती. त्याचं कारण देशाचे प्रधानमंत्री ठिकठिकाणी जाऊन आम्हाला चारशे खासदारांना निवडून द्या ही भूमिका मांडत होते. पार्लमेंटचं काम चालवायचं असेल तर चारशे खासदारांची गरज नाही. त्या ठिकाणी तीनशे खासदार असले तर देशाचा कारभार करता येतो. पण तरी मोदी साहेब पुन्हा पुन्हा चारशे हा आकडा सांगत होते. हे कशासाठी? बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आणि त्या घटनेमुळे या देशातल्या तुमच्यासारख्या कोट्यावधी लोकांचा अधिकार हा जतन झाला. त्या अधिकाराला गदा आणणं, घटनेमध्ये बदल करणं हे सूत्र मोदी साहेबांच्या सरकारांच्या मनात होतं. आणि त्यातनं हा देश वाचवायचा असेल तर ही इंडिया आघाडी ही अतिशय लोकांच्यामध्ये जाऊन प्रयत्नाची पराकाष्ठा करून.
लोकांना जागरूक करण्याची कामगिरी ही करण्याची आवश्यकता आहे आणि तिच्यासमोर आम्ही देशाच्या लोकसभेच्या निवडणुका लढवल्या आहे. मला आनंद आहे की ज्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला चार आणि पाच जागा मिळाल्या, तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, साथ दिली आणि त्याचा परिणाम आज महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांना तीस ते एकतीस जागा त्या ठिकाणी आम्ही विजयी झालो. आणि त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्याचं खास अभिनंदन केलं पाहिजे, कारण नाशिक जिल्ह्याने या तुमच्यामध्ये संघामध्ये राजाभाऊ वाजेंना निवडून दिलं. तसंच सेना.